mandukya upanishad मध्ये असं म्हटलं आहे, ओम किती एकाक्षरम ब्रह्म. ओम एकच अक्षर पूर्ण ब्रह्म स्वरूप आहे. तर ओमचं हे जे काही अक्षर आहे, हे ओमचं अक्षर आपल्या जीवनातील वेगवेगळ्या अवस्था दर्शवतं. हा खालचा भाग तुम्ही बघू शकता, हा आपल्या जीवनातली जागृत अवस्था दर्शवतो. ओमचा हा जो उकारसारखा भाग आहे हा आपल्या जीवनातील स्वप्न अवस्था दर्शवतो आणि ओमचा हा जो वरचा भाग आहे हा आपल्या जीवनातील sushupti awastha, सुषुप्ती म्हणजेच निद्रा अवस्था, डीप स्लीप ही अवस्था दर्शवतो. ज्याप्रमाणे आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत पूर्णपणे सतर्क असतो, आपली दैनंदिन कामे करतो, आपण जागे असतो, आपले सगळी सेन्सेस काम करत असतात, आपण ऐकत असतो, आपण बघत असतो. तर ही जी अवस्था आहे ही आपली जागृत अवस्था आहे, आपण पूर्ण जागे असतो. पण रात्री घरी आल्यानंतर ज्यावेळेस आपण थकून भागून झोपी जातो, ते झोपी गेल्यानंतर जी अवस्था चालू होते ती सुरुवातीची अवस्था म्हणजे ही ड्रीम स्टेट, स्वप्न अवस्था. कारण झोपेमध्ये आपल्याला वेगवेगळे स्वप्न पडतात, वेगवेगळे विचार आपले झोपेमध्ये चालूच असतात, वेगवेगळ्या कल्पना आपल्या झोपेमध्ये येत असतात. कधी आपण आकाशात उडत असतो, कधी आपण स्वतःलाच बघत असतो. तर हे जे काही सगळ्या भ्रमाची अवस्था आहे, ही भ्रमाची अवस्था म्हणजे ही ड्रीम स्टेट, स्वप्न अवस्था. आणि ह्या स्वप्न अवस्थेतून नंतर आपण गाढ झोपेत जातो, पहाटे वगैरे आपण गाढ झोपेत जातो. त्या गाढ झोपेमध्ये आपल्या मनामध्ये कोणताच विचार येत नाही आणि आपल्याला टाइम, काळाचाही भान राहत नाही. ती अवस्था म्हणजे की त्या अवस्थेमध्ये काहीच नसतं, पूर्ण शून्याची अवस्था. पूर्ण शून्याची अवस्था म्हणजे ही sushupti awastha. परंतु एक चौथी अवस्था देखील आहे. आता ही अवस्था कोणती, तर ती अवस्था म्हणजे turiya अवस्था. तर ही अवस्था, turiya अवस्था जी आहे याला समाधीची अवस्था म्हटलं जातं. कारण turiya अवस्था जी आहे इथे फक्त शांती असते आणि ती शांती आपण पूर्ण जागरूक होऊन अनुभवत असतो.